एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपद सोडाच, गृहमंत्रीपद मिळावं म्हणूनही विनवण्या केल्या. त्यांनी रुसवा फुगवा केला आणि ते गावाकडे जाऊन शेतात जाऊन बसले. पण भाजपाने त्यांची दखल घेतली नाही. उलट एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात घेतलेले काही निर्णय रद्द केले तर काही निर्णयांची चौकशी सुरू केली. भाजपाने त्यांचा आधी वापर केला आणि काम झाले की फेकून दिलं, याची जाणीव एकनाथ शिंदे यांना पुन्हा पुन्हा झाली असेल. तोंड दाबून बुक्यांचा मार सहन करीत एकनाथ शिंदे महायुतीत आहेत याची जाणीव पुन्हा पुन्हा होत आहे. निधीच्या वाटपाबाबतही त्यांची नाराजी आहे, पण त्यांच्या नाराजीला आता कुणीच खात नाही. नाराजीचं काय घेऊन बसायचं? महायुतीत राहायचं असेल तर राहा, नाहीतर चालते व्हा, हे ऐकायची वेळ आता शिंदे गटावर आली आहे. पाच वर्ष आमच्याकडे दोनशे सदतीस आमदार आहेत. आम्ही युतीत काम करतो. ज्यांना युतीत राहायचं त्यांनी राहावं, ज्यांना नसेल राहायचं ते बाहेर पडतील, असं भाजपाचे मंत्री अतुल सावे यांनी थेट सुनावलं आहे. तांडा वस्ती निधीवरून शिंदे गटातून नाराजी व्यक्त करण्यात आली होती. त्यावर अतुल सावे यांनी थेट महायुतीत राहायचं असेल तर राहा, नाहीतर चालते व्हा, आम्हाला कोणाची गरज नाही. पाच वर्ष सत्ता टिकेल एवढे आमदार आमच्याकडे आहेत हेच दाखवून दिलं. एक मंत्री सुद्धा शिंदे गटाला त्यांची जागा दाखवू लागला आहे. यावरून महायुतीत शिंदे गटाला काय स्थान आहे हे तर सहजच दिसून येतं.